एकदा पराभव यांना समोर दिसत असला की यांना दुसरं काय सुचत नाही. उठलं सुटलं की उचलली जे म्हणून लावली टाळाला, अर्ध्या हलकुंडाने पिळ झालेली लोक कुठली. खालापूर मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकारची विकास कामं एक कर्जत खालापूरला वैभवशाली बनवण्यासाठी एक डोळ्यासमोर विजन ठेवून आमदार साहेब गेली 5 वर्ष काम करत आहेत. या 5 वर्षाच्या काळामध्ये काम करत असताना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचा डोंगर या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून उभा केला गेला. आज पाहायला गेलं तर निवडणूक 2 महिन्यावरती तोंडावरती येऊन ठेपलेली आहे आणि त्यामुळेच विरोधकांना विरोध करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा मुद्दा या ठिकाणी मिळत नसल्या कारणाने विरोध करायचा कसा, तर तोच विरोधकांनी एक मुद्दा म्हणून काही 4 दिवसापूर्वी दोन व्यक्तींमध्ये त्याच्यामध्ये वाद झाला होता, अमर आणि शिवा म्हणून. तर त्या व्हिडिओला आमदार साहेबांचं नाव जोडून आमदार साहेबांचा बॉडीगार्ड असं त्याच्यामध्ये सांगून उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी पसरवला गेला, त्याला आमदार साहेबांचं नाव जोडलं गेलं. एकदा पराभव यांना समोर दिसत असला की यांना दुसरं काय सुचत नाही. उठलं सुटलं की उचलली जे म्हणून लावली टाळाला, अर्ध्या हलकुंडाने पिळ झालेली लोक कुठलीही वादाची पुष्टी न करता आमदार साहेबांच्या वरती ज्याप्रमाणे हे आरोप करतायत त्यासाठी ज्या ठिकाणी सर्व कर्जत खालापूर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन या ठिकाणी मागणी करतोय की जे कोणी लोकांनी हे व्हिडिओ पसरवले, हे आमदार साहेबांची नाक बदनामी करण्याचं कारस्थान चालू आहे, त्यांच्यावरती ठोस कारवाई केली जावी यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत आणि त्यांना तशी आम्ही विनंती केलेली आहे. आणि नेरळ शिवसेना, नेरळ जिल्हा परिषद विभाग आणि संपूर्ण कर्जत तालुका शिवसेना यांच्या वतीने आम्ही नेरळ विभागाचे PI Dhawale साहेब यांना या ठिकाणी पत्र दिलेलं आहे.
शिवसेना महेंद्र शेठ आगे बढ़ो, महेंद्र शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.